नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण पराठीच्या प्लॉटमध्ये आहोत आज आणि आज आहे बैल पोळा 2 सप्टेंबर 2024. तुम्हाला माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून पोळ्याच्या मंगल कामना आहे शेतकरी मित्रांनो. आणि आज या व्हिडिओमध्ये बघूया की पाणीच पाणी आहे शेतकरी मित्रांनो. नाही, बरेचसे शेतकऱ्यांची अमावस्या पहिले फवारणी नसन झाली, आपली पण नाही झाली, कारण की पाणीच पाणी आहे आणि शेतामध्ये फसन आहे, नाही काय, फवारणी होत नाही. तर आपल्या ज्या पराठीला जे फूल सुटलेलं आहे शेतकरी मित्रांनो, जसं आपल्या पराठीला हे जे 6 5 9 आहे, कमी जास्त हाईट आहे, 6 इंचापासून तर 3 फुटापर्यंत आपल्या शेतामध्ये पराठी दिसत आहे तुम्हाला शेतकरी मित्रांनो. बघा तिकडं बदाडीत काही पराठी वाढली नाही आहे, याचं कारण तुम्हाला माहीतच आहे, यंदा पाणी भरपूर आहे, म्हणजे मर्यादेच्या पलीकडे गेलेलं आहे. जर पाणी आपल्या पिकालाही असता म्हणजे पराठीलाही असता तर आज आपल्या पराठीला 25 25 30 30 35 35 तर बोंड कुठं गेले नसते. इथलेच धरू आपण, जास्त धरायचे नाही. कुठं गेले असते का, कारण की बोंडच बोंड असते. तर ते कंडिशन आहे नाही सध्यास, याचं कारण पाणीच पाणी. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आज आहे अमावस्या, नाही का, की फकडीपाती अंडी घालत असते, तर अळी येण्याची दाट शक्यता असते शेतकरी मित्रांनो. तिथून 2-3 दिवसांना आपल्याला अळी अळी दिसते. तर ज्या शेतकऱ्यांची फवारणी नसन झाली तर काय करायचं, 2-2 तास घ्यायचे आणि जे काही डोम कळी दिसत असेल तुम्हाला, जसे हे पांढरं फूल आहे शेतकरी मित्रांनो, हे टवटव आहे, कितीही पाणी आला हे फूल असंच राहणार. जास्त पाणी आला तर हे पात्या चिपकून जाणार आणि उगाळ असली ऊन तपली का पूर्ण फुलून जाते. आणि जे जे डोमकळी असते शेतकरी मित्रांनो, ते काही उगवत नाही, ते तसंच राहते, ते तोडून फेकून द्यायचं शेतामधून. जसं आता आपण एखाद्या पाहूया एका पराठीले आहे का तर चेक करूया. तर तुम्ही ते काम नक्की करा शेतकरी मित्रांनो. जर तुमच्या शेतामध्ये चालता येत असेल, वयानी असेल थोडीफार, फसन नसेल, तर तुम्ही ते एक काम करा, जेणेकरून तिथल्याच अळ्या शेताबाहेर चालल्या जाईल. जसं हे बघा, इथं आपल्याला हे फूल दिसत आहे, बघा हे फूल कसं आहे, असं कोमजलेलं दिसत आहे, चिपकून दिसत आहे. आणि हे फूल बघा मोकळ आहे. असं फूल पाहिजे आपल्याला, निरोगी फूल पाहिजे असं. ह्या फूलमध्ये अळी नाही आहे. आता हे फूल बघूया, बघा हे पूर्ण चिपकलेलं आहे. हे आहे डोमकळी, म्हणजे याला डोमकळी फुल असे म्हणतात शेतकरी मित्रांनो. तुम्हालाही याचा अनुभव असेलच, माहिती असेलच. बघा हे फूल खराब झालेलं आहे. बघा याच्यात अळी आहे शेतकरी मित्रांनो. बघा पूर्ण खाल्लेलं आहे, बुरशी आहे. हे बघा हे असं तोडून टाकायचं आणि बघा पूर्ण खराब झालेलं आहे. बघा पूर्ण खाऊन टाकलेलं आहे. आहे बारीक निरीक्षण करून बघा, असे पूर्ण खाऊन टाकलेलं आहे याला. अशा प्रकारे जर तुमच्या शेतामध्ये पराठीच्या झाडाला असे फुलं असेल तर असे जमा करा. एक थैला घ्या हाती आणि थैल्यातनी किंवा एखादी बकेट असे तोडत जा. 2-2 तास 1-1 तास घ्या आणि पूर्ण शेतातून फिरून असे जमा करून शेताच्या बाहेर किंवा धुऱ्यावर गड्डा करून गाडून द्या, जेणेकरून पहिली पिढी तरी खतम होईल आणि बोंडअळी येणार नाही शेतकरी मित्रांनो. नक्की बोंडअळी येणार नाही. आणि अजून 2-3 दिवस पाणी सांगितलेलंच आहे, आपली फवारणी होते नाही होत, कारण की फवारणी मारायलाही आपल्याला वयानेची फार आवश्यकता आहे. पहिली पिढी तरी खतम होईल, म्हणजे पहिली पिढी खतम झाली की 500 अळ्या खतम, म्हणजे अळी येणार नाही, कमी येईल. तर तुम्ही ह्या प्रयत्न करा शेतकरी मित्रांनो, पाहूया काय फरक पडते तर. आणि जर फरक पडला तर नक्की कमेंट करून सांगा, नाही का. तर शेतामध्ये आता आपल्या शेतामध्ये पराठी बघा, खत 2 फेर खताचे झालेले आहे आणि पराठीची हाईट दिवसेंदिवस वाढ होत आहे, वाढून राहिली. तर एक विचारतो, तुमच्या इकडं 2-3 दिवस झाले पाणी कसं आहे नक्की कमेंट करून सांगा. मालाची कंडिशन कशी आहे ते पण सांगा शेतकरी मित्रांनो. आता 10 दिवसात आपल्या पराठीला बोंड येईलच शेतकरी मित्रांनो. हो, कारण की पाती फूल व्यवस्थित आहे, इकडे वाढलेली आहे पराठी आहे आणि समोर पण वाढूनच राहिली. ह्या प्रयोग करूनच बघा शेतकरी मित्रांनो, नक्की आपल्याला याचा फायदा होईलच.
ज्या शेतकऱ्यांची फवारणी नाही झाली त्या शेतकऱ्यांनी, आणि ज्या शेतकऱ्यांनी फवारणी झालेली आहे तरी पण फवारणीला उशीर लागतो आणि हे जर तोडूनच फेकले शेताबाहेर तर त्याचा नक्की आपल्याला फायदा होईलच शेतकरी मित्रांनो. तर बरेचसे शेतकरी करतात असे फुलं तोडून शेताबाहेर फेकून देतात शेतकरी मित्रांनो. नक्की हे काम करा. तर पाणी पहा किती आला आपल्या इकडे परिसरात, पूर्ण शेत गायवटलेलं आहे. भरपूर दिली होती, मी व्हिडिओ टाकलेलेच आहे शेतकरी मित्रांनो, भर पण दिलेली आहे आणि खत पूर्ण वाहत गेलं. कुठे वाहत गेलं, कुठे वाहत नाही गेलं, कुठे भेटलं असेल पराठीला, कुठे नाही भेटलं, हे आता आपल्याला पराठी वाढल्यावरच कळेल. तरी पराठी आपली निकोप आहे, म्हणजे पांढरी माशी काही आहे नाही, आहे पण जास्त काही प्रादुर्भाव आपल्या पराठीवर काही दिसत नाही आहे, कारण की पराठी आपली हिरवं कंच आहे. बघा प्लॉट कसा दिसतो, सूर्य चमकून राहिला, बघा पाणी पण चालू आहे थेंब थेंब. आपला प्लॉट कसा वाटला शेतकरी मित्रांनो तुम्हाला? पहिले लयच असं वाटत होतं की पराठी ही येणारच नाही, आता पराठी दिवसेंदिवस सुधारणा होत आहे शेतकरी मित्रांनो आणि फास्ट सुधारणा होत आहे बघा. कारण की मधात जे 15 दिवस मिळाले त्या 15 दिवसात आपण निंदण, 2 डवऱ्याचे फेरं, खत आणि फवारणी पण झालेली आहे आपली. फक्त मागच्या ह्याच्यात फवारणी झाली आहे, फक्त आता ह्या अमावस्येचा एक फवारणी राहिली होती, ते पाण्यामुळे नाही होऊ शकली आपली, कारण की आताही शेतात फसते, तुम्हाला शेत दिसतच आहे, पूर्ण गायवटलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ ह्या सुद्धा शेतकरी मित्रांनो, तुम्ही डोमकडी हे फेकून द्या. जसं मी सांगितलेलं आहे की हे फूल निकोप आहे, असं फूल नाही तोडायचं. जे मी फूल दाखवले होतं अगोदर तेच फूल तुम्ही व्हिडिओमध्ये बघून घ्या शेतकरी मित्रांनो. तर आज इथेच थांबूया आपण, पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये सोयाबीनच्या प्लॉटमध्ये उन्नती. आणि आज पोळा आहे, तुम्हाला पुन्हा एकदा माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून पोळ्याच्या मंगल कामना आहे शेतकरी मित्रांनो. मस्त पोळा बनवा शेतकरी मित्रांनो. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण आता इथेच थांबूया.